जीवनामधे सुख व समाधान या दोन्ही गोष्टी एकाच वेळी खूप कमी लोकांच्या वाट्याला येतात. सुखाची साधनं आपल्याकडे भरपूर असतात, मात्र समाधान मिळत नाही. आणि जिथे लोक समाधानी असतात तिथं सुखाची साधनं ही मिळत नाहीये. सुख आणि समाधान या दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी जर नांदायच्या असतील तर आपण सतत कार्यरत असलं पाहिजे. म्हणजे आपण जे काही हातामध्ये घेतलेलं आहे किंवा आपण जे काही करतोय ते सतत करत राहिलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. वेळ वाया घालवता कामा नये. खर्च जो आहे तो अनावश्यक न करता योग्य गोष्टींसाठीच तो केला गेला पाहिजे. उधार कोणाला देऊ नये. म्हणजे उधारीने कोणालाही पैसे असोत किंवा आपण जो व्यापार करतो त्या व्यापारातलं काही साहित्य असो, हे उधार कधीही देऊ नये. ते जर दिलं तर आपल्याला नेहमी पश्चाताप करण्याची वेळ येते. सतत चांगली संगत आपण ठेवली पाहिजे आणि चांगल्या लोकांच्या सहवासात आपण वावरलं पाहिजे, तरच सुख आणि समाधान या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळू शकतात.